नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश पवार इंडिया क्रॉप सायन्समध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद.
आणि आज आनंदाची गोष्ट म्हणजे आपण नाही का महाराष्ट्राची महाराष्ट्र सोडून आपल्या इंडिया, आपली जी कंपनी आहे इंडिया क्रॉप, त्याचं आगमन नाही का आज आपण मध्य प्रदेश मध्य प्रदेशापर्यंत पाठवलं त्याला. आणि ते म्हणजे एक यूट्यूबच्या माध्यमातून इथपर्यंत आपण आलो आणि आज तुमची सेवेशी मी हजर झालो. तर मला एवढं सांगा, सर्वप्रथम काकाजी तुमचं पूर्ण ॲड्रेस सांगा.
माझं नाव सुरेश डोमाजी राऊत, परतापूर, तहसील संसद, जिल्हा पांढुर्णा, मध्य प्रदेश.
नाव काय म्हणलं?
सुरेश डोमाजी राऊत.
सुरेश डोमाजी राऊत, मुक्काम प्रतापूर, तालुका संसद, जिल्हा आणि स्टेट मध्य प्रदेश.
राऊत, मुक्काम परतापूर, संसर, पांढुर्णा, मंद मध्य प्रदेश.
तर काकाजी तुम्ही नाही का असं विश्वास कसं केलं बा आमच्यावर?
आम्ही
मी तर इथून नाही का चारशे साडेचारशे किलोमीटर अंतरावर आहे माझं गाव, यवतमाळ डिस्ट्रिक्ट, महाराष्ट्र.
आम्ही तुमचं नाव ऐकलं आणि यूट्यूबवर आम्ही तुमचा हे पाहिला, व्हिडिओ पाहिला.
हा हा हा
व्हिडिओ पाहिल्यानंतर मग तुमचा नंबर पाहिला त्या व्हिडिओवर, तुमच्या संपर्क केला आणि तुमच्या तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्हाला थोडंसं चांगलं वाटलं, मिरचीबद्दल औषध, तिची पोझिशन.
हो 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 हो
आणि त्यानंतर तुमच्या संपर्क केला.
हो
संपर्क केला, तुमच्या बोलणं झाल्यानंतर आम्हाला थोडंसं चांगलं वाटलं, विश्वास वाटला, म्हणून आम्ही तुमच्या संग संपर्क करून तुमची औषध बोलावलं.
हो हो. बरं, तर तुम्ही एक स्प्रे दिलं तुम्हाला, मी उडान दिलं, कडवा दिलं, हो दिलं, समजा उडान कडवा दिलं.
जी एकच तेजस सूर्या पृथ्वी जी.
तर मला एवढं सांगा, बाकीचे आमच्या पहिले किती स्प्रे मारले तुम्ही?
आम्ही स्प्रे झालेच ना आमचे तीन ते चार, चार पाच स्प्रे झाले.
चार स्प्रे झाले.
हा,
चार स्प्रे मध्ये आम आम्ही जसं रिझल्ट काढून दिलं तसं त्याने रिझल्ट काढला का?
तो रिझल्ट नव्हता आणि ह्या रिझल्ट एकदमच सुंदर आणि खूपच म्हणजे लाभदायक वाटून राहिला.
लाभदायक वाटून आला.
हो,
तुम्ही नाही का चंदन लावता काका, माळकरी माणसं आहात, तर असा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एकच संदेश द्या की इंडिया क्रॉपच्या औषधामध्ये दम आहे की नाही आहे, असं काहीतरी त्याला द्या.
इंडिया क्रा इंडिया क्राफ्टच्या औषधमध्ये शंभर टक्के सोडून एकशे एक टक्के पॉवर आहे आणि ते वापरलं पाहिजे कास्तकारांना, अशी मी विनंती करतो.
अख्खा महाराष्ट्र व्हिडिओ पाहते काका. हा, विनंती करता त्याला.
हा,
तर आज तुम्हाला नाही का उडान मारल्यानं आणि कडवा मारल्यानं, उडानचं मला एवढं सांगा, उडान मारल्यानं झाडाची खरोखरच उडान झाली का बरं?
चांगली, खूपच चांगली ब्रँचेस आहे, दिसून राहिलं ना तुम्हाला.
हा दाखव बाबू इकडे कॅमेरा, कसं फुटा धरला त्यानं, म्हणजे जी मिरची इथं स्टॉप होऊन राहिली होती ते इथं, तर इथून नाही काय नाही एवढं धरलं समजा.
हो,
हे बा पूर्ण किती एकराचं प्लॉट आहे काकाजी?
तर बहुतेक करून दीड एक एकराचा प्लॉट आहे पूर्ण.
दीड एकराचं.
जी
ब्लॅक थ्री वाटते का कडवा मारल्याने?
नाही, थोडा थोडा मारला.
जे आमचा कडवा आहे ते ब्लॅक थ्री वाटते का कडवा मारल्याने?
नाही नाही नाही,
तर मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आणखीन डबल एकच, आता एक निलेश भाऊच्या शेतामध्ये एक व्हिडिओ काढला आम्ही, तर त्याची मिरची खूप चांगली आहे. तर मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एकच सांगतो, ज्याच्या शेतामध्ये फुलामध्ये ब्लॅक थ्रिप जास्त असेल तर आमचं नाही का इंडिया क्रॉपचं नाही का पोलो सुपर आणि कडवा मारा, ब्लॅक थ्रिप पासून तुमचं पिकाचं संरक्षण करून देऊ आम्ही.
तर आणखीन काही असं ठोक सबूत काही सांगू शकता का तुम्ही इंडिया क्रॉपच्या बद्दल, औषधाबद्दल?
इंडिया इंडिया क्रॉपच्या औषधमध्ये खूपच पॉवर आहे असं मी म्हणतो, कारण आम्ही औषध बरेचसे वापरले आणि आमची लागवड जी आहे मिरचीची कमीत कमी वीस पंधरा ते वीस वर्षापासून आहे, तरीही आम्हाला हे रिझल्ट आजपर्यंत मिळाले नाही.
हां हो, पंधरा ते वीस वर्षात जे आज रिझल्ट निघलं समजा इंडिया क्रॉपच्या औषधानं, ते रिझल्ट कोण्याही औषधात निघलं नाही.
वीस हा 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 हो बरोबर, नाही निघाला. हो
आता जे आमच्याकडे कंपनी आहे ते कंपनी मध्य प्रदेशमध्ये आहे.
हो
हा, जे तिकडे स्टॉपच्या कंपन्या चालते ते इकडे बी स्टॉपच्या कंपन्या चालते. पाच सहा कंपनी, जे ते पाच सहा कंपन्या, नाव तर आम्हाला कोणाचा उल्लेख करता येत नाही, पण ते लहान लेकरालाही माहित आहे की पाच सहा कंपन्या फेमस आहे. तर पण पाच सहा कंपन्या आणि आमची जे कंपनी आहे इंडिया क्रॉप, त्याच्यामध्ये किती टक्क्याचा तफावत आहे?
तफा म्हणजे तसे आम्ही सांगून राहिलो तुम्हाला पंधरा ते वीस वर्ष झाले आम्हाला या रिझल्ट नाही मिळाला आजपर्यंत.
हा
जो तुमच्या क इंडिया क्रॉपच्या कंपनीनं जो रिझल्ट दिला त्या रिझल्ट आजपर्यंत आम्ही नाही पाहिला.
हो
म्हणजे आजपर्यंत कोणत्याच दवाईचा ही एवढी फूट नाही
हो.
हे हे ठीक आहे,
भेटली.
तर तुमचा नाही का याच्यात मोबाईल नंबर देतो मी, कास्तकाराचे फोन येईल तर मदत करता कास्तकारांना.
कारण का मी हा शंभर टक्के आम्ही मदत करू.
सांगा तुमचा नंबर याच्यात नाही,
Seven four seven zero eight eight two double four nine six
बोल बोल बोल.
मराठीत सांगा काका, स्लो मध्ये सांगा.
seven
मराठीत नाही जमत, <laughs> मराठीत नाही जमत
हा
हां
आम्हाला.
सात चार सात झिरो
सात चार सात झिरो आठ दोन डबल चार नऊ सहा.
हा हम्म हम्म पूर्ण झाडाचं स्ट्रक्चर दाखव, तेवढं पण दाखव, पूर्ण दाखव ना, असे झाड दाखव. मिरची नाही का तुमची पूर्ण इथपर्यंत येईल, छातीपर्यंत येईल, हे अंतर पूर्ण कमी पडेल तुम्हाला.
हा हा येईलच ना. हो असं वाटून राहिलं.
हो
दोन बाय दोनचा आहे अंतर.
तीन बाय तीन फूटचं
हा?
हो, तुम्ही लावा.
तीन फूट.
हे जे औषध आहे आमचं, तुरीवर मारा, चण्यावर मारा, कुठेही आम्ही तुम्हाला रिझल्ट काढून देऊ.
हो नाही, आम्हाला समाधान आहे तुमचं आणि तुम्ही आमची मदत करा आणि आम्ही अपेक्षा करतो, अपेक्षा
काका तुमच्या आग्रहानुसार माहूर माहूर जवळ गाव आहे, माहूर आता फेमस आहे, सगळे लोक ओळखते माहूरला.
हो हो हो
यवतमाळजवळ.
माहूर माझ्या दुकानापासून नाही का फक्त पंधरा किलोमीटर आहे.
नाही पहा, आम्ही तुम्हाला बोलावणं केलं, तुम्ही आमच्या शेतात आले त्याबद्दल आम्हाला एवढा
धन्यवाद.
नाही आम्हाला तुम्ही बोलावला आणि तुम्हाला रिझल्ट मिळाला, त्याच्यामुळे आम्ही तुम तुमच्यापर्यंत आलो.
धन्यवाद आहे का आम्ही सांगू नाही शकत. हा हा आम्ही ना आम्ही अजूनही बोलू, याच्यानंतरही बोलवू.
की आमचा असा मकसद आहे की बा मध्य प्रदेशमध्ये आमचं इंडिया क्रॉपचं पूर्ण आगमन झालं पाहिजे, अशी अपेक्षा करतो आम्ही, आणि रिझल्ट मिळेल, शेतकऱ्याला समाधान येईल.
ठीक आहे ना, प्रयत्न करू आम्ही. नाही आहे समाधान आहे औषध.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.